या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी आपल्या हत्येचा कट रचला होता असा गंभीर आरोप करत याचे मास्टर माइंड खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि अर्जुनसिंह मोहिते पाटील असू शकतात असा दावा केलाय. या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. माजी आमदार राम सातपुते यांच्या हत्येचा कट असल्याचा दावा आधी ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केला होता. त्यानंतर राम सातपुते यांनी स्वतः माध्यमांसमोर येत या प्रकरणावर आपली भूमिका स्पष्ट केली. राम सातपुते यांच्या मते हा प्रकार कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा असून काही मारेकऱ्यांना सुपारी देण्यात आली होती. या हत्येच्या कटाची कुणकुण लागताच पोलिसांनी सतर्कता दाखवली आहे. मागील काही दिवसांपासून पोलीस माळशिरस तालुक्यात तळ ठोकून असून काही संशयित व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली जाते. पोलिसांना या कटाची आधीच माहिती मिळाली होती, त्यामुळे मोठा अनर्थ टळला असंही सातपुते यांनी म्हटलेलं आहे.